श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या बुधवारी म्हणजेच 2 ऑक्टोबरला आहे सर्वपित्री अमावस्या. पितृपक्ष चालूही झाला आणि आता पितृपक्ष संपणार देखील आहे आणि पितृपक्षातील आता उरलेले आहेत शेवटचे 2 ते 3 दिवस. पितृपक्षामध्ये आपण आपल्या घरातील दोष, दारिद्र्य, पितृदोष, वास्तुदोष, ग्रहदोष, पैशांच्या अडचणी, जे काही दोष आहेत तर ते दूर करण्यासाठी अनेक छान छान असे उपाय भरपूर केलेले आहेत. आणि त्याचबरोबर या अमावस्येच्या दिवशी आपल्याला अजून एक छान उपाय करायचा आहे. आपल्या अवतीभोवती जे झाडं असतात बघा, तर त्या झाडांमध्ये अनेक प्रकारच्या दैवी शक्ती असतात आणि ह्या दैवी शक्ती आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी तितक्याच महत्त्वाच्या देखील असतात. बघा, आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कारणाने तो खर्च होऊन जातो. अनेक अडचणी आपल्याला त्या पैशांच्या प्रगतीमध्ये येत असतात कुठे ना कुठे आणि ती अडचण जी आहे तर ती आपली वाढतच जात असते. ह्या ज्या काही समस्या आपल्यासमोर येत असतात, आपल्या कष्टाला कुठेतरी नशिबाची साथ मिळत नसते. कारण का? कारण घरामध्ये पितृदोष असतो, वास्तुदोष असतो, ग्रहदोष असतो. तर हे जे दोष घरामध्ये असतात यांमुळेच आपल्याला ह्या प्रत्येक कामामध्ये अपयश येत असतं. तर त्यासाठीच आपल्याला बुधवारी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता बघा, अमावस्येचा जो प्रारंभ आहे तर तो 1 ऑक्टोबरला रात्री 9:30ला चालू होणार आहे अमावस्या आणि 2 ऑक्टोबरला रात्री 11:30ला अमावस्येची समाप्ती होणार आहे. आता आपल्याकडे उदया तिथीनुसार प्रत्येक दिवस मानत असतो, म्हणजे जी तिथी सूर्याने बघितलेली असते तर त्या तिथीनुसार आपण प्रत्येक दिवस मानत असतो. तर त्यामुळे आपल्याला 2 तारखेला सर्वपित्री अमावस्या ही साजरी करायची आहे आणि 2 तारखेलाच तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वपित्री अमावस्या ही सर्वात महत्त्वाची अमावस्या मानली जाते. त्याचबरोबर आपल्याला ही अमावस्या आपल्या पितरांसाठी सुद्धा समर्पित करायची असते, त्यांच्या प्रगतीसाठी, म्हणजेच आपल्या घरामध्ये जे आपले पितर असतात, आपले पूर्वज असतात, त्यांना सद्गती मिळावी, त्यांना मोक्ष प्राप्त व्हावा यासाठी सुद्धा आपल्याला भरपूर असे उपाय करायचे असतात. तर आता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे त्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर आता तुम्हाला या दिवशी काय करायचं आहे, सकाळी लवकर उठायचं, स्वच्छ आंघोळ करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता अमावस्या असल्यामुळे आपल्या घराची साफसफाई तर झालीच पाहिजे. घरामध्ये कुठे धूळ, मिट्टी, माती वगैरे असेल तर ती व्यवस्थितपणे साफ स्वच्छ करून घ्या. त्याचबरोबर पिंपळाचं झाड आजूबाजूला असेल तर पिंपळाच्या झाडाखाली एक छान तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर कावळ्याला तुम्हाला दही भात खायला ठेवायचा आहे. या सर्व गोष्टी आपल्याला अमावस्येच्या दिवशी करायच्या आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी 12च्या आत हा उपाय करायचा आहे. 12च्या आत आपल्याला हा उपाय का करायचा, कारण सकाळची जी वेळ असते तर ती खूप महत्त्वाची वेळ असते. आपण जर तुमचं ज्यावेळेस आंघोळ होते, आंघोळ झाली की लगेच आपण देवपूजा करतो आणि त्यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला ना तर अतिशय चांगलं होईल. तर आता काय करायचं आहे, सर्वात प्रथम तुम्हाला एका झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. आता हे झाड कोणतं आहे तर तुम्हाला सर्वांना देवरुई माहीत असेल, ज्याला आपल्याकडे रुईचं झाड म्हटलं जातं. आता ह्या रुईच्या झाडामध्ये दोन प्रकार असतात, एक पांढऱ्या कलरची रुई असते आणि एक निळ्या कलरची रुई असते. तर जी पांढऱ्या कलरची रुई असते तर त्यामध्ये अनेक प्रकारच्या देवी देवतांचा वास असतो. त्यामुळे आपल्याला ह्या पांढऱ्याच कलरच्या रुईच्या झाडाचं एक पान तोडून आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आता हे पान तोडून घरी आणल्यानंतर ते स्वच्छ अगोदर धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर तुम्हाला स्वच्छ धुवून घेतल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. तिथे एक छान तुपाचा दिवा लावून घ्यायचा आणि कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे किंवा हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर त्या पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. आता जी काही तुमची इच्छा असेल, पैशांच्या संबंधित शत्रू दूर व्हावे, मग शत्रुबाधा दूर व्हावी, दारिद्र्य दूर व्हावं, संकटे दूर व्हावी, अडचणी दूर व्हाव्या, ह्या ज्या काही तुमच्या इच्छा असेल त्या इच्छा तुम्हाला त्या पानावरती लिहायची आहे. त्यानंतर तुम्हाला हे जे पान आहे तर ते हातात घ्यायचं आहे आणि हातात घेऊन तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय ह्या जो नवार्णव मंत्र आहे तर त्याचं 108 वेळेस पठण करायचं आहे. आणि जी इच्छा तुम्ही त्या पानावरती लिहिलेली आहे तर तीही मनामध्ये तुम्हाला बोलत राहायची आहे की ती माझी इच्छा पूर्ण झालेली आहे, की माझा शत्रूंचा त्रास संपलेला आहे, माझ्याकडे पैसा आलेला आहे, सुख आलेलं आहे, संपत्ती आलेली आहे, अशा पद्धतीने. आता बघा, हे उपाय तर आपण करणारच, पण त्या उपायांबरोबर कष्ट करणं तितकंहीच गरजेचं आहे. त्यामुळे उपायांबरोबर कष्टाची ज्यावेळेस जोड मिळते तर त्यावेळेस प्रत्येक कामात आपल्याला यश मिळत असतं. तर आता त्यानंतर आता तुमचा मंत्र म्हणून झाला की हे पान जे आहे तर ते तुम्हाला हातातच ठेवायचं. त्या पानावरती तुम्हाला थोडासा कापूर टाकायचा आहे. पानाच्या खाली प्लेटमध्ये सुद्धा थोडासा कापूर टाकायचा. त्यानंतर खाली जो प्लेटमध्ये आपण कापूर टाकलेला आहे तर तो प्रज्वलित करायचा आणि त्यावरती हे पान तुम्हाला ठेवायचं आहे आणि वरचाही कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आणि जोपर्यंत हे जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा किंवा आपल्या दुर्गादेवीच्या ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. जळालेलं जे साहित्य आहे तर ते नंतर तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि आपल्या मनामध्ये कंटिन्यू जी काही इच्छा तुम्ही लिहिलेली असेल तर ती इच्छा बोलत राहायची आहे. तर तुम्ही इच्छा ती काडकीच्या साहाय्याने किंवा पेनाच्या साहाय्याने लिहू शकता, काहीच अडचण नाही आहे.
त्याच्यानंतर आता हे जळालेलं साहित्य निर्माल्यात टाकून दिलं की आपल्याला माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे, आपल्या कुलदेवीला प्रार्थना करायची आहे की जीवनातील सर्व संकटे अडचणी तुमच्या कृपेने दूर होणारच आहेत, पण तुमची कृपा सदैव या घरावरती राहू दे अशा पद्धतीने. तर हा उपाय तुम्ही उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.